खोल समुद्रातल्या संशोधनासंदर्भात पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि आंतरराष्ट्रीय सागरी तळ प्राधिकरण यांच्यात 15 वर्षांचा एक नवीन करार करण्यात आला आहे. केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी काल ही घोषणा केली. हा करार हिंदी महासागरातल्या कार्ल्सबर्ग रिजमधल्या 10,000 चौरस किलोमीटर क्षेत्रात पॉलीमेटालिक सल्फाईड्स शोधण्याच्या विशेष अधिकारांशी संबंधित आहे. पॉलीमेटालिक सल्फाईड्समध्ये लोह, तांबे, चांदी, सोनं आणि प्लॅटिनम यांसारख्या मौल्यवान धातूंचा समावेश आहे. या करारामुळे पॉलिमेटॅलिक सल्फाईडच्या शोधासाठी आंतरराष्ट्रीय सागरी तळ प्राधिकरणासोबत दोन करार असलेला भारत हा जगातला पहिला देश ठरला आहे. यामुळे खोल समुद्रातल्या संसाधनांच्या शोधात भारताची अग्रगण्य भूमिका आणि हिंदी महासागरातली सामरिक उपस्थिती पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. हा नवीन करार पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरू केलेल्या डीप ओशन मिशन या दृष्टिकोनाला प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने उचललेलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. या मिशनमध्ये सागरी तळावरील खजिन्यांचा शोध, खाणकाम तंत्रज्ञानाचा विकास आणि भारताच्या नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे.